हाय गाईज, आज आपण भरलेल्या खेकड्यांची रेसिपी पाहणार आहोत. हे आहे दोरा बांधून केलेले खेकडे. आणि आम्ही आवडीने कसे खात हो. चला तर मग सुरू करूया. हे खेकडे आता मम्मी स्वच्छ धुवून घेत आहे. खेकड्यांचे आपण पाय वेगळे काढून घेतले आहेत. आता हे खेकडे मम्मी आतून पण स्वच्छ करत आहे. त्यातला पिवळा भाग टाकून द्यायचा नाही, तो सुद्धा घ्यायचा. मम्मीने हे पाय वेगवेगळे करून घेतले आहे. मम्मीने असे का केले ते मी नंतर सांगते. झालं सगळं स्वच्छ धुवून. हे असं मम्मीने वेगवेगळं करून ठेवलंय. हा भाग टाकून द्यायचा नाही, हा सुद्धा आपल्याला स्वच्छ करायचा आहे. याचं काय करायचं ते मी नंतर सांगते. चला बघूया याच्यासाठी लागणारे साहित्य. खडे मसाले, आलं, लसूण, खोबरं, कांदा, धने, डाळ, तांदूळ आणि भरपूर ताजी कोथिंबीर. हा मसाला चांगला भाजून घ्यायचा आहे. हा भाजलेला मसाला चांगला वाटून घ्यायचा आहे. हे सगळे मसाले वाटलेल्या मसाल्यात ऍड करायचे आहेत. हे असे दोन भाग सारखे घ्यायचे. हा वाटलेला मसाला खेकड्यांमध्ये असा भरायचा आहे. मसाला बाहेर येऊ नये म्हणून खेकडे असे दोऱ्याने घट्ट बांधून घ्यायचे.
तर मम्मीने कसले मस्त बांधून घेतले. झाले सगळे दोऱ्याने बांधून तयार. पाहून तोंडाला पाणी आलं ना? यम्मी.
ही आहे रश्श्याची तयारी.
पुन्हा सगळे तेच मसाले घेतले. कढईत तेल तापून घ्यायचं.
उरलेलं वाटण तेलात चांगलं परतून घ्यायचं आहे. या मसाल्यात खेकडे अलगद सोडायचे आहेत. यात खेकड्याचे पाय सुद्धा टाकायचे
आणि हे छोटे पाय टाकायचे नाही.
आता हे सगळे मिक्स करून घ्यायचंय. छोटे पाय चांगले वाटून घ्यायचे. आता हे वाटण गाळून घ्यायचं आहे. हे गाळलेलं पाणी रस्स्यात टाकायचं. काढलेला पिवळा भाग रस्स्यात टाकायचा आहे.
आता यात कोथिंबीर टाकायची आहे.
आता आपले टेस्टी खेकडे तयार आहेत. या सगळे जेवायला. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.